तहसीलदार अजित जंगम यांच्या हस्ते मौलाना आझाद कॅम्पस नांदुरा येथे भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन. मौलाना आझाद कॅम्पस नांदुरा येथे मौलाना आझाद प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा माजिदिया हायस्कूल नांदुराच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आनंद मेळावा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. या मेळाव्याचे उद्घाटन नांदुराचे तहसीलदार श्री अजित जंगम यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट अब्दुल रफिक अध्यक्ष, मोहम्मद तौसिफ सचिव, engineer Nitin Kothari U S A, Haji Afzal, Mohammed Imran व मोहम्मद रेहान यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मान्यवर पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. उद्घाटनानंतर मान्यवर पाहुण्यांनी मेळाव्यातील सर्व दुकानांना भेट देत विद्यार्थ्यांनी मांडलेल्या उपक्रमांचे कौतुक केले. मेळाव्यात विविध प्रकारच्या चविष्ट व्यंजनांचे पंच्याहत्तर स्टॉल लावण्यात आले होते. सुमारे दोन हजार विद्यार्थी, पालक व पाहुण्यांनी या व्यंजनांचा मनमुराद आस्वाद घेतला. या आनंद मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी अशफाक खान सर व त्यांच्या संपूर्ण चमूने विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या नियोजनबद्ध मेहनतीमुळे मेळावा यशस्वी ठरला. कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उपक्रमशीलता, संघभावना व व्यवस्थापन कौशल्याचा विकास झाला, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.